नमस्कार. भारतीय कापूस बाजारात सध्या एक मोठी उलथापालथ सुरू आहे. आपलं उत्पादन ऐतिहासिक पातळीवरून खाली आलंय, जागतिक स्तरावर घडामोडी बदलत आहेत आणि किमती किमती तर एका वेगळ्याच दिशेने धावत आहेत. मग हे संकट आहे की एक मोठी संधी? चला, या सगळ्या गोंधळाच्या मुळाशी जाऊया आणि सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण हो, पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. बाजारातल्या प्रत्येक लहान मोठ्या बातमीवर लक्ष ठेवायचं असेल तर ग्रो मायफार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता सुरू करूया.
तर मग थेट मुद्द्यावर येऊया. काही वर्षांपूर्वीपर्यंतची गोष्ट आहे. भारत दरवर्षी साधारणपणे 350 लाख गाठी कापसाचं उत्पादन घ्यायचा. ही आपली एक ओळख होती, एक ऐतिहासिक पातळी होती, ज्यामुळे आपण जागतिक बाजारात एक मोठा खेळाडू होतो.
पण आता बघा, चित्र पूर्णपणे पालटलंय. यावर्षी उत्पादनाचा अंदाज फक्त 300 लाख गाठी किंवा त्यापेक्षाही कमी वर्तवला जातोय. विचार करा, ही किती मोठी घट आहे. साहजिकच यामुळे बाजारात एक प्रकारचं टेन्शन तयार झालंय. पण प्रश्न हा आहे की हे असं झालं तरी का? तर या आकड्यांच्या मागे ना एक मोठी गोष्ट दडलेली आहे. आता आपण नेमकं हेच शोधणार आहोत की उत्पादनात ही घट का झाली.
आणि सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न की ज्या कापसाने एकेकाळी शेतकऱ्यांची घरं भरली, त्याच कापसाच्या लागवडीपासून शेतकरी आता दूर का पडतोय? यामागे काहीतरी ठोस कारणं असणारच, बरोबर?
यामागचं पहिलं आणि सगळ्यात साधं कारण आहे अर्थशास्त्र, म्हणजे निव्वळ हिशोब. आपला शेतकरी आता खूप हुशार झालाय. त्याला दिसतंय की कापसापेक्षा डाळी आणि तेलबियांमध्ये जास्त पैसे मिळतायत. मग तो साहजिकच तिकडे वळणार. हा एक साधा सोपा पण खूप मोठा बदल आहे.
आणि दुसरी मोठी समस्या आहे तंत्रज्ञानाची. सूत्रांकडून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आपल्याकडे हायब्रिड बियाण्यांवर काही नवीन संशोधनच झालेलं नाहीये. आणि याचा परिणाम, भारताची कापूस उत्पादकता जगातल्या सगळ्यात कमी उत्पादकतांपैकी एक बनलीय. म्हणजे कष्ट तेवढेच, पण उत्पन्न कमी.
चला, आता देशांतर्गत समस्यांवरून थोडं बाहेर पडूया आणि जागतिक स्तरावर नजर टाकूया, कारण तिथे एक अशी घडामोड होतीये जिचा थेट परिणाम आपल्या भारतीय बाजारावर होणार आहे.
आता बघा, बांगलादेशला ना संपूर्ण वस्त्रोद्योग जगाचं मॅन्युफॅक्चरिंग हब मानलं जातं. म्हणजे काय, तर अमेरिका आणि युरोपमधल्या मोठमोठ्या ब्रँड्सचे कपडे तिथेच बनतात. त्यामुळे तिथली कुठलीही छोटीशी हालचालसुद्धा संपूर्ण जगावर परिणाम करते.
आणि सध्या तिथे नेमकं हेच होतंय. बांगलादेशात राजकीय अस्थिरतेमुळे त्यांची संपूर्ण सप्लाय चेन म्हणजे पुरवठा साखळी धोक्यात आलीय. याचा परिणाम, मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आता फक्त बांगलादेशवर अवलंबून राहू इच्छित नाहीत आणि म्हणूनच त्या आता व्हिएतनाम, ब्राझील आणि हो, भारतासारख्या पर्यायी देशांकडे बघत आहेत.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, आपल्या देशातल्या कापसाचे भाव फक्त देशांतर्गत मागणी पुरवठ्यावर अवलंबून नाहीत, ते थेट ICE कॉटनसारख्या आंतरराष्ट्रीय बेंचमार्कशी जोडलेले आहेत. इतकंच नाही तर ते ब्रेंट क्रूड तेलाच्या भावावरही अवलंबून असतात. कसं? सोपं आहे. जेव्हा तेल महाग होतं तेव्हा पॉलिस्टरसारखे कृत्रिम धागेही महाग होतात आणि मग लोक नैसर्गिक कापसाकडे वळतात. म्हणजे बघा, आपलं मार्केट जागतिक स्तरावर किती घट्ट जोडलेलं आहे.
या सगळ्या जागतिक घडामोडींमुळे भारतासमोर एकाच वेळी एक मोठी संधी आणि एक मोठं आव्हान उभं ठाकलंय. हा एक असा क्षण आहे जिथे भारत मोठी झेप घेऊ शकतो, पण वाटेत काही अडथळेही आहेत.
आता बघा, संधी तर खूप मोठी आहे आणि आपल्याकडे मनुष्यबळही भरपूर आहे. पण दुसरीकडे व्हिएतनाम आणि ब्राझीलसारखे आपले स्पर्धक आहेत, ज्यांचा उत्पादन खर्च कमी आहे आणि त्यांच्याकडे आपल्यापेक्षा प्रगत तंत्रज्ञान आहे. त्यामुळे ही स्पर्धा वाटते तितकी सोपी नाही.
देशात उत्पादनाची ही जी काही तूट निर्माण झाली होती, त्याला तोंड देण्यासाठी सरकारने एक तात्पुरता पण खूप महत्त्वाचा निर्णय घेतला.
सरकारने काय केलं तर ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीसाठी कापसावरचं 11% आयात शुल्क काढून टाकलं. आणि या निर्णयाचा परिणाम तो तर लगेच दिसला. डिसेंबर महिना संपता संपता देशात कापसाची प्रचंड आयात झाली. फक्त एका महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये जवळपास 30 लाख गाठी कापूस आयात झाला. या एका आकड्यावरूनच आपल्याला कळतंय की बाजारात तुटवडा किती मोठा होता आणि तो भरून काढण्यासाठी आयातीचा कसा वापर केला गेला.
चला, आता त्या भागाकडे वळूया जो विशेषतः आपल्या व्यापारी मित्रांसाठी महत्त्वाचा आहे. या सगळ्या मागणी पुरवठ्याच्या खेळात किमतींचे पुढचे लक्ष काय असू शकते?
तर थेट आकड्यांवर बोलूया. फ्युचर्स मार्केटमध्ये MCX कापूस सध्या 26,000च्या आसपास आहे, जो पुढच्या 2-3 महिन्यात 27,000 ते 28,000पर्यंत उसळी घेऊ शकतो. आणि दुसरीकडे प्रत्यक्ष बाजारातला कपास, जो सध्या 1600च्या जवळ आहे, तो 1750च्या दिशेने प्रवास करू शकतो.
पण थांबा, या सगळ्यामध्ये एक अशी कमोडिटी आहे जिच्यामध्ये सगळ्यात जास्त तेजीची शक्यता वर्तवली जात आहे आणि ती म्हणजे सरकी तेलपेंड. यामागे पुरवठ्याशी संबंधित काही खास कारणं आहेत.
तज्ज्ञांचं म्हणणं आहे की सरकी तेल पेंड जुलै किंवा ऑगस्ट महिन्यापर्यंत चक्क 4000चा आकडा गाठू शकते. व्यापाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी ठरू शकते, यावर लक्ष ठेवा.
पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे संधी असते तिथे जोखीमही येतेच. त्यामुळे आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, जोखीम व्यवस्थापन.
बाजारात संधी कितीही मोठी दिसली तरी एक गोष्ट विसरू नका, जोखीम आहेच. त्यामुळे कोणताही ट्रेड घेण्याआधी स्टॉप लॉस नक्की लावा, तुमचं लिव्हरेज नियंत्रणात ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी सेबी नोंदणीकृत सल्लागाराचा सल्ला जरूर घ्या. हे विश्लेषण केवळ शैक्षणिक हेतूसाठी आहे, गुंतवणुकीचा सल्ला नाही.
तर मग शेवटी एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. जागतिक पुरवठा साखळीची ही जी काही फेररचना होतीये, त्यात भारत ह्या संधीचं सोनं करून कापूस बाजारात आपलं गमावलेलं स्थान परत मिळवू शकेल का, यावर विचार करायलाच हवा.
अशाच प्रकारच्या सखोल आणि सोप्या विश्लेषणासाठी
ग्रो माय फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.